ही आयडिया मस्त आहे. ते आरसा पण आहे. वाव. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी मध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, विशेष रेसिपी, कोकण ब्लॉग आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो या चॅनलमध्ये, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आहे भटकंती विशेष भाग आणि आज आम्ही चाललेलो आहोत एका फर्निचर मार्केटमध्ये. ओशिवराला जे फर्निचर मार्केट आहे जोगेश्वरी येथे, तर तिथे आम्ही चाललेलो आहोत आणि बघू तिथे काय काय नवीन काही कलेक्शन आहे का आणि कसं आहे, स्वस्त आहे, मस्त आहे असं मी ऐकलं आहे. पाहू खरंच तसं आहे का, सोबत राहा. तर ओशिवरा फर्निचर मार्केट हे जोगेश्वरी वेस्टला आहे, जे स्टेशनपासून जवळच आहे. आम्ही रिक्षाने इथे पोचलो होतो. बऱ्याच जणांचा समज आहे की ओशिवराला जुनं फर्निचर मिळतं, पण नाही. ॲक्च्युली इथे भरपूर फर्निचर्सची दुकानं आहेत आणि तिथे तुम्हाला तुमच्या बजेटप्रमाणे फर्निचर मिळतं. इथे जवळजवळ मी 3 तास फिरली, सलग काही दुकानं तुम्हाला दिसतील, प्रत्येकाचे रेट वेगवेगळे आहे आणि या 3 तासामध्ये मला जाणवलेल्या गोष्टी ह्याच मी तुम्हाला इथे शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही सलग अशी दुकानं आहेत जिथे वेगवेगळ्या पद्धतीचं फर्निचर अवेलेबल आहे. अगदी ऑफिस साठी लागणारं फर्निचरपासून ते घरातल्या प्रत्येक गोष्टीपर्यंत सर्व वस्तू इथे तुम्हाला मिळतात. अगदी दरवाजासुद्धा इथे मिळतो, जो लाकडी आहे, काही लोखंडी आहे आणि याची किंमत अगदी 5,500पासून 3,500पासून सुरू होत होती, अगदी 15 ते 20 हजारापर्यंत. तर हे कपाट आहे ज्याची किंमत आम्हाला 7,000 सांगितली. यापेक्षा थोडंसं मोठं कपाट जे 3 दरवाजांचं आहे त्याची किंमत 11 ते 12 हजारापर्यंत आहे. तर मला मिळालेल्या माहितीनुसार जे पार्टिकल्सचं लाकूड आहे त्याचे स्क्रू वगैरे थोडे ढिले होण्याची शक्यता जास्त असते, ते टिकाऊ नसतं असं मानलं जातं, पण ॲक्च्युली याचं लाईफ 7 ते 8 वर्ष असं असतं. पाणी इथे झिरपलं तर प्रॉब्लेम होतो, अदरवाईज हे चांगल्यापैकी टिकतं. हां, स्क्रू वगैरे हे निघू शकतात, पण जर तुमचं बजेट कमी असेल तर हे चांगलं ऑप्शन आहे असं मला तरी वाटतं. इथे काही खुर्च्या आहे ज्या ऑफिससाठी ज्या आहे त्याची क्वालिटी खरंच खूप चांगली होती आणि ती होती 1,500 ते 2 हजारापर्यंत. तर हे एक पूर्ण TV unit पाहिलं मी, ज्याची किंमत 15 ते 20 हजार या दरम्यान होती आणि बऱ्यापैकी याची फिनिशिंग खूप चांगली होती.
तर काही 4 डोरचे कपाट आम्ही पाहिले, काही 3 डोरचे कपाट पाहिले. सगळे खूप छान दिसत होते, कारण त्याची जी फिनिशिंग मस्त होती. वरचं जे हे तर सनमाईकचा पूर्ण प्रकार होता आणि खरंच खूप छान वाटत होतं. पण प्रॉब्लेम इथे होतो की हे जर पार्टिकल्स असेल तर हे फारसं टिकत नाही, म्हणजे त्याचे स्क्रू वगैरे नंतर लूज पडतात. तर हा एक वेगळा प्रकार पाहिला की खाली ड्रॉवर आहेत आणि या प्रत्येकाची प्राईस 22-23पर्यंत होती. एक खूप सुंदर प्रकार मी पुढे पाहिला. तर हा वॉर्डरोबचा पूर्ण भाग होता, अगदी टॉपपासून बॉटमपर्यंत, आणि मध्ये हा आरसा होता. जो हा पूर्ण सेट आम्हाला 27,000लाच द्यायला ते तयार झालेले. हे जरा ओपन करा ना हे. वाव, ही आयडिया मस्त आहे. ते आरसा पण आहे. वाव, खाली ड्रॉवर आहे.
ये ड्रॉवर है और ये फिर गादी है, इस पे गादी होगा फिटिंग के लिए।
येस, अच्छा, Okay, wow, very nice.
इसलिए पट्टी है और मेकअप के लिए इस पे गादी होगा और बैठ के फिर
मेकअप करू शकतो.
और प्लस ये मिरर क्या है ना, बहुत से लोग को सामने नहीं चाहिए, तो जब भी ज़रूरत है यूज़ किए तो ये घुमा दिए।
हां, बहुत सारे. काही जण म्हणतात की आरसा नाही ठेवायचा, तर त्याच्यासाठी चांगली आयडिया आहे. ये ओपन करोगे? तर हे वरती एक वॉर्डरोब होता ज्याची किंमत खूप जास्त होती, 1 लाखाच्या वरती होती, पण त्याची क्वालिटीसुद्धा तशीच होती. आणि हे पूर्ण लोखंड होतं, पण खूप सुंदर दिसत होतं. तर एकूण मी या पूर्ण मार्केटमध्ये 3 प्रकारचं फर्निचर पाहिलं. पहिलं म्हणजे जे पार्टिकल्सचं असं जे भुसा ज्याला म्हणतो आपण, तो एक प्रॉपर लाकूड असतं, टीकूड म्हणतात त्याला. हा जो खालचा जो युनिट आहे याची किंमत पण 7-8 हजारापर्यंत होती. या सोफ्याची किंमत जास्त महाग होती, 60-65 हजारापर्यंत. पण बरंचसं इकडे मला जे जाणवलं ते पार्टिकल्सचंच फर्निचर होतं. हा एक वेगळा प्रकार इथे जाणवला. तर इथे या समोरच्याच दुकानामध्ये आम्ही गेलो तेव्हा या सोफ्याची किंमत आम्हाला 22,000 सांगण्यात आली. काही जणं 25,000 सांगत होते. हां, इथे हा एक मी वेगळा प्रकार पाहिला. टीकूडचं जे आपलं लाकूड असतं त्याप्रमाणे हे लाकूड होतं. आतमध्ये सनमाईक बसवला जातो किंवा रेड कलरचं कलर करून तुम्हाला फर्निश करून देतात. तुम्ही ते कस्टमाइजसुद्धा करू शकता.
हा एक वेगळा प्रकार होता जे स्लायडिंग डोअरचा होता. हा पूर्ण वॉर्डरोबचा सेट होता. जे साधे आपल्याला छोटे छोटे कपाटं दिसत आहेत ती 7 ते 8 हजारापर्यंत होती आणि त्यामध्ये जर 3 डोअरचं तुम्ही घेतलं तर ते 14 हजारापर्यंत मिळत होतं. हा जो एक प्रकार होता जो टीकवूडच्या कपाटांमधला होता, त्याची किंमतसुद्धा 20-22 हजारापर्यंत होती. तर एकंदरीत ओशिवरा मार्केटमध्ये कलेक्शन खूप छान आहे. इथे जास्तीत जास्त पार्टिकल्सचा सामान मला जास्त दिसलं. इथे पण सोफ्यामध्ये मला व्हेरायटी दिसली. 18 ते 20 हजारापर्यंत सांगितलं, काही 22 ते 25 हजारापर्यंत सोफा सांगितला, पण ह्याची क्वालिटी खरंच खूप चांगली आहे. हा एक पूर्ण सेट होता जो 50 ते 60 हजारापर्यंत होता. हे जे कपाट आहे ते मला स्पेशली जास्त आवडलं, पूर्ण स्लायडिंग डोअरचं आणि ते 35 ते 36 हजारापर्यंत सांगितलं. तर वाडिया फर्निचर मॉल इथे जे मला कलेक्शन दिसलं ते बऱ्यापैकी वेगळं दिसलं, पण नक्कीच इथे कॉस्टलीसुद्धा आहे आणि बार्गेनिंग खूप करावी लागते. एकंदरीत माझा असा अनुभव आहे की 3 पद्धतीमधलं फर्निचर आपल्याला इथे मिळतं. एक म्हणजे पार्टिकल्समधलं, ज्याला भुसा लाकूड म्हणतो आपण ते, जे खूप स्वस्त मिळतं आणि ज्याला वाळवी लागण्याची शक्यता नसते. पाण्याचा फक्त याला प्रॉब्लेम असतो की जर पाणी त्याच्यामध्ये झिरपलं तर ते खराब होण्याची शक्यता असते, पण स्क्रू ह्याचे निघू शकतात, त्यामुळे ते फारसं टिकणारं नसतं. तरी पण अगदीच अगदी 8-9 वर्ष या फर्निचरचं लाईफ असतं, जे स्वस्तात मस्त असतं. बऱ्याच जणांना काही वर्षांनी फर्निचर चेंज करायची इच्छा असते, तर त्यांनी हा ऑप्शन घेतला तर काहीच हरकत नाही. दुसरं फर्निचर जे मी पाहिलं ते टिकवूडचं फर्निचर, जे पूर्णपणे फिनिशिंग आणि त्या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं. आणि हे पूर्ण लाकडी असतं सगळं आतून. जर आतमध्ये तुम्हाला चांगलं ते टिकायची गरज असेल तर आतमध्ये सनमाईक लावण्याची गरज असते, अदरवाईज रेड कलरने सुद्धा ते कलर करून देतात. आणि हे लाकडाचं असतं, पण असं नाही आहे की हे लाकूड फार मजबूत असतं, सागाप्रमाणे हे लाकूड नसतं, पण तरीसुद्धा टिकण्यासाठी ह्याचं लाईफ चांगलं आहे. त्यामुळे किंमत जरी जास्त असेल तरी वापरायला काही हरकत नाही. आणि हे टिकण्यासाठी पॉलिशिंग करायची गरज असते 2 ते 3 वर्षानंतर. आणि तिसरं म्हणजे हे ज्याच्यामध्ये लोखंडाचा वापर केला जातो आणि याची क्वालिटी खरंच खूप चांगली असते, पण ह्याची प्राईससुद्धा तितकीच जास्त असते. 1 ते 1.5 लाखापर्यंत याची प्राईस असते आणि खूप सुंदर दिसतं आहे. तर मला आलेल्या अनुभवातून हा व्हिडिओ बनवायचा माझा प्रामाणिक प्रयत्न होता आणि हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. तुम्ही कधी या मार्केटमध्ये भेट दिली का हे सुद्धा सांगा. तुमचे काही अनुभव असतील तर ते शेअर करा कमेंटद्वारे. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.